नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आपलं या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता भुईमुगाचा शेळीपालनात काय उपयोग आहे आणि किती मोलाचा वाटा असू शकतो भुईमुगाचा शेळीपालनात, कारण त्याचे अनेक फायदे असतात बघा शेळीपालनाचे. या शेळीपालनाचे भुईमुगाची शेळीपालनात खूप सारे असे फायदे ते आपल्याला माहीत पण नाही काही काही. जे नवीन शेळीपालक आहेत त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचं व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईकच करत नाही, फक्त व्हिडिओ बघताय. लाईक केल्यानं दुसऱ्या बाकीच्यांना फायदा होईल आणि यूट्यूब दुसऱ्या लोकांना सजेस्ट करेल आपला व्हिडिओ आणि त्यांना यांचा कुठंतरी फायदा होईल. आपल्या भुईमुगाचा वापर जर केला आपण शेळीपालनात तर कमीत कमी आपला 10-20% का होईना खर्च हा वाचेल, कारण शेळीपालनात आता खूप जास्त खर्च होऊन जातोय आणि तेवढं आपल्याला प्रॉफिट पण होत नाही आहे. त्यामुळं काय होतं आहे, आपलं कुठंतरी नुकसान होतं आहे. तर आपला एकमेव उद्देश हाच आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून की शेळीपालनावरचा खर्च कसा कमी करता येईल त्यावरच आपण काम करतोय. कारण मी माझ्या शेळीपालना शेळ्यांवर किंवा माझ्याकडं आज 2-3 असेल किंवा भविष्यात 40-50 जरी असल्या किंवा 10-20 जास्ती आज वाढतील त्यावर सुद्धा मी हेच काम करणार की व्हिडिओ शेळीपालनावरचा त्यांच्यावरचा खर्च कसा कमी करता येईल, आपल्याला कसं जास्त उत्पन्न घेता येईल यावरच काम करणार आहे आपण. तर मित्रांनो बघा, भुईमुगाचा पहिला फायदा तर सामान्य फायदा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्याचं एक काड सुका चारा म्हणून आपण शेळ्यांना वापरू शकतो, बरोबर. कारण सुका चाऱ्यात खूप सारे असे घटक आहेत शेळ्यांच्या शरीराला खूप फायदा देऊन जातात, म्हणजे कार्बोहायड्रेट्स अजून कॅल्शियम असे बरेचसे घटक त्या वाळलेल्या काडापासून, कारण हिरवा काड बिला भुईमुगाचं हिरवं काड शेळ्या खात नाही अजिबात, माझ्या तर खात नाही, तुमच्या खात असतील तर चांगली गोष्ट आहे. तर आणि यानं काय होतं, या वाळलेल्या काडानं शेळ्या पाणी तर पोटभर पितातच. हिवाळ्यात आपण जर आता वाळून ठेवलं तर हिवाळ्यात उन्हाळ्यात खूप मस्त आवडीनं शेळ्या खातात हे काड, कारण हे काड थोडं गुळचीट लागतं, नॉर्मल गोड लागतं, त्यामुळे शेळ्या आवडीनं खातात आणि पाणी पितात. या काडामुळं काय होतं, शेळ्यांच्या अंगावर चमक पण येते आणि तब्येत पण चांगली राहते. फक्त हिरव्या चाऱ्यानं शेळ्यांची तब्येत बनत नसते, पण मग थोडाफार सुका चारा असेल तर शेळ्यांची तब्येत मेंटेन राहते. हा एक फायदा सर्वांना माहिती आहे आणि प्रत्येकानं वापरायला हवं सुका चारा. काय सुका बिलातीचा काढा आता सीझन चालू आहे बिलात भुईमुगाचं, चौकडं जे प्रत्येका शेतात भुईमुग लावलेलं असतं, तेव्हा आपण ज्यांच्याकडे शेळ्या नाही आहे तर त्यांच्याकडून आपण त्यांना विचारपूस करून आपण एक काढ आपल्या सुका चारा स्टोअर करून ठेवू शकतो आपल्या शेळ्यांसाठी. विकत आणायचं कामच नाही. काही काही लोक विक्रीसुद्धा करतात बरं का, विकतसुद्धा घेतात. त्यामुळं आपण जिथं आपल्याला स्वस्तात किंवा फ्रीमध्ये भेटत असेल ना तिथून आपण जमा करून घ्यायचं, तिथं आपला तो खर्च वाचू शकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर भरपूर असं शेंगा आपल्याकडं शेती असेल ना, आपण लावतो, शेंगाचा पण खूप फायदा होतो. सर्वात जास्त तर शेंगदाणे किंवा शेंगाचा फायदा असतो, आपल्यासाठी पण असतो आणि शेळ्यांसाठी पण असतो. कारण काय होतं बघा, शेंगदाणे आपण सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, शेंगदाणा पेंड बाहेरून 40-50 रुपये किलो आणतो शेंगदाणा पेंड. तर बघा एक काम करायचं, जे शेंगदाणे आपण 4-5 पिल्लांना डायरेक्ट शेंगदाणे द्यायचे आणि शेंगदाणा पेंड 4-5 पिल्लांना द्यायची किंवा शेळ्यांना द्यायची, त्याचा रिझल्ट बघायचा कोणता जास्त रिझल्ट देईल. बघा काय होतं, शेंगदाणा पेंड आपण जे मशिनरीमधून जे प्रोडक्ट निघतात ना त्यातलं अर्धे घटक तर गेलेले असतात, सगळेच घटक आपल्याला ते शेळ्यांना भेटतील असं नाही आहे. कारण बघा जे शेंगदाणा पेंड आणतो ते सरी पेंडमधलं काय होतं, सगळं तेल तेल जे घटक येते त्याला मार्फत निघून जातात, त्यात काहीसेच घटक असतात. त्यामुळं शेंगदाणे आपण खूप जे चालले तर रिझल्ट येतो, पण मग मी हे नाही म्हणत की रिझल्टच अजिबात येत नाही, रिझल्ट येतो, पण आपण डायरेक्ट जर शेंगदाणे शेळ्यांना किंवा पिल्लांना दिले त्याचा 10 पट बेनिफिट भेटतो, 10 पट फायदा आपल्याला आपल्या शेळ्यांना भेटू शकतो. कारण होतं आहे काय, शेंगदाण्यात तेल तसंच राहतं, त्याचे बाकीचे घटक सर्व तसेच वाया जात नाही, मशनीमधून निघायचं काम नाही, काहीच नाही, डायरेक्ट शेळ्यांना ते किंवा पिल्लांना ते भेटून जातात. त्यामुळं होतं आहे काय बघा, शेळ्यांच्या किंवा पिल्लांच्या अंगावर चमक येते, पिल्लांची वजन वाढ होते आणि पिल्ले असे टवटवीत तंदुरुस्त दिसतात. हा खूप जास्त फायदा असतो भुईमुगाचा. तर आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे शेती नाही किंवा आमच्याकडे पिकत नाही, आम्ही काय करावं? तर जे काही काही शेळीपालक समजा 1 एकर शेळ्यांसाठी चारा लावतात, 2 एकर लावतात किंवा अर्धा एकर लावतात, त्यातल्याच आपण 10 गुंठ्यात भुईमुग जर लावलं तर ते आपल्या भुईमुग काढ शेळ्यांना पण काय कामं येतं आणि ज्या शेंगा आहे ते आपल्या घरच्यासाठी पण कामं येतात, घरीसुद्धा कामं येतात आणि पिल्लांनासुद्धा शेळ्यांनासुद्धा कामं येतात. शेळीपालनात त्याचा उपयोग होतो, डबल फायदा आहे की नाही. बघा आता माझ्या शेंगा हे आपलं घरचंच आहे, कारण मी 1-1.5 क्विंटल शेंगा विकलेल्या आहे सुद्धा आणि आपल्या घरच्यासाठी लागतात आणि शेळ्यांनासुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो, हा बेनिफिट असतो. आणि ज्यांच्याकडे जमीनच नाही, आता जेव्हा जेव्हा हे आपलं पीक निघतं, भुईमुग निघतात, ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात भुईमुग निघून जातं, तेव्हा ते 40 रुपये किलो या ओल्या शेंगा असतात. तेव्हा जर आपण एखादा क्विंटल जरी शेंगा घेऊन ठेवल्या आणि त्या वाळवायच्या आणि दाणे करायचे, घरच्यासाठी सुद्धा दाणे होतात आणि शेळ्यांनासुद्धा ते आपण देऊ शकतो. नाहीतर होलसेल भावात शेंगदाणे घेऊ शकतो आपण. शेंगदाणे 130-140 रुपये किलो आहे, तर मग आपण होलसेल भावात डायरेक्ट एक पोतं घेऊ शकतो, कट्टं घेऊ शकतो. नाहीतर आपण तसं करून पाहायचं, एकदा अनुभव घेऊन पाहायचा, काही पिल्लांना आपण शेंगदाणा पेंड द्यायची, काही पिल्लांना शेंगदाणे द्यायचे, कोणता फास्ट रिझल्ट येतो कोणत्याचा टिकाऊ रिझल्ट असतो ते बघायचं आणि आपल्याला परत सांगायचं कमेंट करून की भाऊ खतरनाक रिझल्ट कोणत्याचा आहे, शेंगदाणा पेंडचा आहे की शेंगदाण्याचा आहे, हा फरक असतो. कारण मी माझ्या पिल्लांना देत असतो कंटिन्यू, आपला जो अनुभव आहे तोच तुमच्यापर्यंत मी शेअर करतो आहे. उगाच इकडच्या तिकडच्या थापा मारण्याचं काही वेगळं कारण नाही आहे. कारण मी उन्हाळ्यातसुद्धा शेंगदाणे होलसेल भावात विकतो किराणा दुकानदाराला 110 रुपये, 100 रुपये, 110 रुपये. कारण आपल्याकडे शिल्लक असतं, शेती असल्यामुळे आपल्याला काही विशेष नाही. आणि भुईमुगाला जास्त फारसा काही खर्च नाही आहे, एवढा पाहिजे की खर्च नाही त्याला, 1000, 10,000, 5,000 खर्च नाही आहे त्याला. फक्त काय 1000 5च्या एक फवारणी बुरशीनाशकची आळायचं बास, तेवढ्यात भुईमुग येऊन जातं. त्याला फक्त उन्नी वगैरे लागली नाही तर आरामशीर येऊन जातं. हे सारे आपल्या शेळीपालनात किंवा आपल्याला भुईमुगाचे फायदे असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल अशी आशा करतो. आणि आपले घरगुती साहित्यात आपण शेळीपालन कसं एक करू शकतो हा एक त्यातला मागचा आपला उद्देश आहे. तर मित्रांनो, आवडलाच तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि गरजू व्यक्तींनासुद्धा सांगा अशा प्रकारे तुम्ही शेळी पालन करू शकता. तर thank you so much.